नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, या दिवशी मिळणार राज्यातील 94 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता. राज्य शासनाने नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वितरित करण्यासाठी आज महत्त्वपूर्ण असा GR निर्गमित केला आहे. तर मित्रांनो, किती तारखेला हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाईल आणि मागे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे 3000 रुपयांचा हप्ता मिळेल की 2000 रुपयांचा मिळेल, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी रुपये 1932 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी हा GR निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, खाली शासन निर्णय काय आहे पहा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचा माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025 लाभपात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1932 कोटी म्हणजेच 1932 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता मित्रांनो, हा सातवा हप्ता किती तारखेला मिळणार आणि किती रुपयांचा मिळणार हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 7वा हप्ता 4 किंवा 5 तारखेला वितरित केला जाणार आहे. म्हणजेच उद्या किंवा परवा या 2 दिवसातच या नमोचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. कारण मागील हप्ते पण GR निर्गमित झाल्यानंतर पुढील 2 दिवसात हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे. तेव्हा उद्या किंवा परवा तुमच्या खात्यामध्ये सातव्या हप्त्याचे पैसे 100% जमा होणार आहेत. आणि मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः घोषणा केली आहे की नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना आता 2000 ऐवजी 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. परंतु मित्रांनो, हप्तावाढी संदर्भात अजून GR काढण्यात आलेला नाही, त्यामुळे सध्या 7वा हप्ता 2000 रुपयांचाच मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.